मित्रमैत्रिणींनो नमस्कार, मी Mukta kadam. विश्वास पानिपतामध्येच गेला असं लोक आत्ता म्हणायला लागलेले आहे. महाराष्ट्रातले अत्यंत प्रसिद्ध असलेले लेखक विश्वास पाटील यांचं आत्ताच एक केलेलं वक्तव्य इतकं व्हायरल होतंय की त्याच्यावरनं लक्षात येतंय त्यांच्या बुद्धीची कुवत काय आहे, त्यांच्या पोटामध्ये किती गरळ आहे, खालच्या जातीतल्या लोकांविषयी ते काय विचार करतात हे लक्षात येतंय. नेमकं ते काय बोलले होते आपण समजून घेऊया. तर मित्रमैत्रिणींनो, पाच दिवस मराठा आंदोलन चाललं. या आंदोलनाच्या पार्श्वभूमीवर कितीतरी चांगल्या गोष्टी दिसल्या. मराठा बांधवांनी काही आदर्श मुंबईमध्ये जाऊन घालून दिले आणि अनेक चांगुलपणाचे प्रसंग आले. लोकांना हे कळलं की आपल्याला अत्यंत प्रामाणिक नेता लाभलेला आहे Manoj jarange patil यांच्यासारखा. हे झाल्याच्या नंतर सोशल मीडियावर आता अजून काही चुकीच्या गोष्टीसुद्धा बाहेर यायला लागलेल्या आहे, ज्याच्यावर आपण आत्ताच बोललं पाहिजे असं मला वाटतं. नाहीतर ही सगळी जी काही भावंड आहे हे असंच बोलत राहतील आणि त्याच्यामुळे बदनाम्या होतील. ते म्हणजे या मराठा समाजाच्या, हे जे मराठा आरक्षण आहे याचा जो लढा आहे Manoj jarange patil आहे, या सगळ्याच गोष्टीला गालबोट लागू शकतं. त्यामुळे हा विषय समजून घ्या. तुमच्यापैकी पण काही लोकांना असंच वाटतं का की आरक्षणामुळे कमी बुद्धीचे लोक वरती जातात आणि जास्त बुद्धीचे लोक हे मागे राहतात आणि बुद्धिमान लोकांना कमी बुद्धीच्या लोकांच्या हाताखाली काम करावं लागतं, असं तुम्हाला वाटतं का? तुम्हाला जर असं वाटत असेल तर हा विचार तुमचा चुकीचा आहे. चुकीच्या माहितीच्या आधारावर आणि चुकीच्या तथ्यांच्या आधारावर आहे हे मी तुम्हाला आता रीतसर सांगते. एक तर ते आपले सगळ्यात फेमस असलेले लेखक विश्वास पाटील, एवढ्या सगळ्या मोठ्या मोठ्या कादंबऱ्या त्यांनी या मराठीला दिलेल्या आहे, त्यांचं खूप नाव आहे, ते I A S officer राहिलेले व्यक्ती आहेत आणि ते काल प्रशांत कदम यांच्या यूट्यूब चॅनलवर इंटरव्ह्यू देत असताना बरंच बोलले या आरक्षणासंबंधी, कसं गरजेचं आहे, ते बरोबरच होतं की का गरजेचं आहे वगैरे, पण त्याच्यामध्ये जे एक वाक्य ते बोललेले आहे हे वाक्य कधीच आपण सहन नाही केलं पाहिजे. याच्यासाठी विश्वास पाटलांनी माफीच मागितली पाहिजे. काय वाक्य होतं ते माहिती आहे?
माझे आजोबा ईश्वरा पाटील, माझे पंजोबा पाटलू पाटील यांची नोंद मराठा कुणबी म्हणून आहे आणि ते मोडीमध्ये आहे, पण मला दाखला मिळाला नाही.
बरं. हं, हं.
त्यामुळं ज्यांना दाखले मिळाले अशा कमी बुद्धीच्या लोकांच्या हाताखाली मला जीवनभर काम करावं लागलं.
हं.
त्यांना ते का झाले माझे साहेब, तर त्यांना तो दाखला मिळाला म्हणून.
हे काय आहे? याला लोक भट आहे, भटी मानसिकता आहे, भटाळलेले आहे असंही बोलायला लागलेले आहे. ते का बोलायला लागले हे मी तुम्हाला सांगते. तर पहिली गोष्ट, तुमच्यापैकी अनेक लोकांना जर असं वाटत असेल ना की आरक्षणामुळे कमी बुद्धीचे लोक वरती जातात आणि चांगल्या बुद्धीचे लोक हे खाली राहतात, हे जर वाटत असेल तर तुमचं म्हणणं एकदम चुकीचं आहे. कारण हे तुम्ही डायरेक्ट कोणाशी बोलताय हे पण आम्हाला माहिती आहे, प्रत्येकाला माहिती आहे की जे O B C, S C, S T कॅटेगरीतले लोक आहेत त्यांच्याविषयीच हे वक्तव्य येतं की हा त्यांना तर कमी मार्क मिळालेले असते तरी वरती जातात. तुम्हाला मी कालच सांगितलं मार्कांचा फरक किती आहे. यावेळेला सी ओ ई पीला जे कट ऑफ लिस्ट होती त्याच्यामध्ये ओपनला एकशे साठ मार्क्स पाहिजे होते आणि ओ बी सीला मार्क्स पाहिजे होते एकशे छप्पन्न, चार मार्कांचा फरक होता. हां, कधी कधी दहा मार्कांचा फरक असू शकतो, काही परीक्षांमध्ये वीस मार्कांचा समजा फरक असेल. तर कोणी वीस मार्कांनी बुद्धिमान आणि वीस मार्क कमी पडले म्हणून कोणी कमी बुद्धीचा होत नाही. आणि ज्यांना तुम्हाला असं वाटतं की हे कमी बुद्धीचे लोक का वरती जातात, तर याचं कारण म्हणजे आपल्या देशामध्ये ही जी चातुर्वर्ण्य व्यवस्था, ज्याला ब्राह्मणी व्यवस्था सुद्धा म्हणतात, कारण ब्राह्मणांनी काही ब्राह्मणांनी तेव्हा स्वतःला वरती ठेवण्यासाठी आपल्या जातीतल्या सगळ्याच लोकांना महान घोषित करून टाकलं आणि आपण सगळ्यात वरती, त्याच्याखाली क्षत्रिय, नंतर वैश्य, नंतर शूद्र. बाकीच्यांनी खालच्यांनी काय करायचं तर वैश्याची सेवा करायची, ते जे सांगतील ते करायचं, शिक्षण घ्यायचं नाही, वेद ऐकायचे नाही, संस्कृतचे श्लोक ऐकायचे नाही, कुठलंही अक्षर ऐकायचं नाही, अक्षर लिहायचं नाही, काहीही शिकायचं नाही, फक्त सेवा करणे, त्यांचे सगळी कामं करणे हे काम होतं क्षुद्रांचं. बाकीचे होते ब्राह्मण, ते सांगतील तसं वागायचं. त्याच्यामुळे तुम्हाला माहिती आहे, फुले हा चित्रपट तुम्ही पाहिला असेल, महात्मा फुल्यांच्या काळापर्यंत क्षुद्र व्यक्तीची सावलीसुद्धा ब्राह्मणांच्या अंगावर पडली तरी ते लोक शिव्या द्यायचे, मारायचे, दूर व्हायचे. त्यामुळे सावलीसुद्धा पडू द्यायला चालायची नाही. हिणवलं जायचं की तुम्ही खालच्या जातीतले आहात, तुम्हाला काय येतं. तुम्ही विचार करा, हे जर का असं ज्यांना वर्षानुवर्षे, वर्षानुवर्षे म्हणजे किती, तर जवळपास दोन हजार वर्षे ज्या समूहाला शिक्षणापासून दूर ठेवलं, सगळ्या संधींपासून दूर ठेवलं, त्यांचा कॉन्फिडन्स कमी करून ठेवला, या अशा लोकांना वरती आणण्यासाठी असतं ते म्हणजे आरक्षण. आरक्षण हे इकॉनॉमीपेक्षा सामाजिक खूप जास्त आहे. आणि आता हे जे काही मागे राहिलेले लोक होते, मागे ठेवले गेलेले लोक होते, हे समजा आता उदाहरणार्थ मी तुम्हाला सांगते की तुमच्या घरामध्ये काम करायला एक बाई येत असेल आणि समजा तिची जात, ज्याला आपण म्हणूया की ब्राह्मण नाही आहे, आणि समजा ती ज्याला अनटचेबल म्हणूया अशा ग्रुपमधून होती, अस्पृश्य, ज्यांना टच नव्हता करायचा. समजा तिची मुलगी आहे चौथीमध्ये आणि समजा तुमची मुलगी आहे चौथीमध्ये आणि दोघांची तुम्ही ठरवलं की कॉम्पिटिशन लावायची आहे, बघूया कोण हुशार आहे. तुमच्या मुलीला पुस्तकं मिळतात, क्लास मिळतो, तिला अभ्यासाला टेबल आहे, तिला पाहिजे तेव्हा हातात दूध येतं, बोर्नविटा मिळतोय आणि तिच्यासाठी तिला पेपर्स आहेत, पुस्तकं खूप आहेत, पेना पेन्सिला तुम्हाला पाहिजे तेवढे आहे.
या उलट दुसरी मुलगी आहे जी तुमची भांडे घासणारी बाई आहे, तिची मुलगी, तिला काय आहे तर तिची आई कामाला जाते दुसरीकडे, त्याच्यामुळे तिच्या घरी लाईट असेल की नाही माहीत नाही, लाईट असली तरी तिला बसायला अभ्यासाला टेबल असेल की नाही माहीत नाही, कोणा कोचकड्यात अभ्यास करावा लागेल. त्यानंतर तिला जी सगळी पुस्तकं आहेत ज्याची तुम्ही कॉम्पिटिशन घेताय ती मिळतीलच असे काय नाही, कारण आर्थिक परिस्थिती कमी आहे. आ, हे सगळं शिवाय तिची आई तिला शिकवू शकत नाही कारण तिलाही कळत नाही. या उलट ही तुमची पोरगी आहे, तिला तुम्ही शिकवता, गायडन्स करता, पाठ कसं करायचं सांगता, काय केलं तर काय होईल सांगता. ह्या मुलीच्या आईला मात्र काहीच कळत नाही. ठीक आहे, त्यामुळे ती सांगूच शकत नाही आपल्या मुलीला काय करायला पाहिजे. आता तुम्ही अशा दोन मुलांची म्हणता कॉम्पिटिशन लावायची. आता अशा ह्याच्यात तुमच्या पोरींनी नव्वद मार्क मिळवले आणि ह्या पोरींनी जर सत्तर मार्क मिळवले ना, तर बुद्धिमत्ता कोणाची जास्त आहे माहिती आहे? ह्या मुलीची. कारण जो स्ट्रगल करून ती आली आहे ना, त्याच्यासाठी सत्तर मार्क मिळवणं पण खूप आहे. ह्या मुलीला, तुमच्या मुलीला जर का अशा स्ट्रगलमधून यावं लागलं तर माहीत नाही ती किती कमवेल. त्याच्यामुळे हे जे काही तुम्ही समजता की हे कमी बुद्धीचे, जास्त बुद्धीचे, कमी मार्क भेटले, यांना वर्षानुवर्षे जे भोगावं लागलंय, सहन करावं लागलंय, त्यांना तिथे पोचायला खूप वेळ लागणार आहे. हे आपण आपले भावंड आहेत, ते आपल्या या देशातले, आपण म्हणतो ना भारत माझा देश आहे आणि सारे भारतीय माझे भावंड आहेत. आपण एक कुटुंब जेव्हा म्हणतो, तुमच्याही कुटुंबामध्ये जर तुमचा एखादा भावंड असेल जो थोडासा त्याला काहीतरी समजा प्रॉब्लेम झालेला असेल, थोडा वीक असेल काही गोष्टींमध्ये, आईवडील जास्त लक्ष देतात नाही, ह्याला आपण थोडं प्रोटेक्ट करायला पाहिजे बरं का. तसंच आहे आरक्षण म्हणजे की यांना हजारो वर्ष मागे ठेवलेलं आहे, त्यांना पुढे आणण्यासाठी आरक्षण आहे. त्यांना तुम्ही हे नाही म्हणू शकत की बुद्धी कमी आहे. अरे ते काय फेस करत आलेले हे पाहायला पाहिजे. Vishwas Patil जेव्हा म्हणतात की माझे आजोबा हे होते, पंजोबा हे होते आणि त्यांनी पाटील लिहिलेलं आहे आणि ते आम्ही मला आरक्षण नव्हतं म्हणून कमी बुद्धीचे लोक वरती गेले. अरे बाबा, मग आता आरक्षण मिळालं, ठीक आहे. हे आरक्षण मिळाल्याच्या नंतर आता वरचे लोक म्हणजे ब्राह्मण म्हणतील की हे तर कमी बुद्धीचे आहे, चालेल का असं म्हटलं तर? हे असं बोलून चालत नाही. या ब्राह्मणी व्यवस्थेने जे घालून दिलेली अवतरण तुम्ही त्याचंच फॉलो करताय, तुम्ही तीच हे करताय, म्हणजे हे मानताय, हायरार्की मानताय. उलटं तुम्ही म्हणायला पाहिजे की नाही, कमी बुद्धीचे नाही आहेत ते, त्यांना हा मार्क कमी मिळाले असतील पण त्यांचा स्ट्रगल खूप मोठा आहे. याला म्हणतात खरं भारतीयत्व असणं. आणि हे अनेक लोक आहेत, मला माहिती आहे की त्यांना कळत नाही. खरं तर त्यांना असं कोणी सांगणारही भेटलेलं नसतं की कमी मार्क मिळाले तर त्यांना पुढे का जाऊ द्यावं लागतं. आता काल मी व्हिडिओ बनवला, त्याच्यात अजून एक गोष्ट राहिली होती की हे आरक्षण मिळायला पाहिजे का मराठा कम्युनिटीला. तर मला खरंच असं वाटतं की आरक्षण मिळायला पाहिजे. हां, मराठामध्ये काही चार टक्के आहेत की जे अतिसधन आहे, खूप रगेल आहे, खूप काय म्हणूया त्यांचं सगळं एकदम व्यवस्थित चाललेलं आहे, भरपूर शेती आहे. हे सगळं जरी असलं तरी ऐंशी टक्के नव्वद टक्के मराठा समाज असा आहे की भूमिहीन आहे, शेती करतोय, आत्महत्या करावी लागते, शाळेसाठी पैसे नाही, शाळेत भरायला, कॉलेजला भरायला फीसाठी पैसे नाही आहेत. त्याच्यासाठी आरक्षण खूप गरजेचं होतं, जे आता मिळालं, Hydrabad gazaet लागू झालं तर मराठवाड्यामध्ये शिक्षणामध्ये खूप फायदा होणार आहे. तुम्हाला माहिती आहे की मार्कांमध्ये जरी तफावत फार नसली तरी फीमध्ये इतकी तफावत आहे की जवळपास अर्धी फी माफ होते. म्हणजे ओपनला ज्या ठिकाणी समजा एखादं मेडिकलमध्ये ॲडमिशनला पंधरा लाख रुपये लागत असेल तर त्याच ठिकाणी ओबीसीला हे फक्त दोन ते तीन लाखामध्ये काम होतं ओबीसीचं. फरक बघा किती आहे. काही एल एल बीचं याच वर्षीचं ॲडमिशन आहे माझ्या एका मित्रांनी केलेलं आहे. त्यांनी सांगितलं की ओपनला त्यांना पैसे भरावे लागले जिथे चाळीस हजार, तिथेच ओबीसीला दहा हजारमध्ये काम झाले. एस सी एस टी असेल तर अजून सात हजार आठ हजारमध्ये काम होतं. आता तुम्हाला हे पाहून असं वाटत असेल की हे काय आहे, तर हे समजून घ्यायला पाहिजे की खूप वर्ष बॅकवर्ड राहिलेला एक समाज आहे. हां, मराठा काही इतका बॅकवर्ड नव्हता, अनटचेबल नव्हता, हेही मान्यच आहे. त्यांना कधीच छुआछूत की बाबा तुम्ही आम्हाला स्पर्श नका करू, तुम्ही तर खालच्या जातीचे, असं नाही सहन करावं लागलं. मराठ्यांकडून अनेकदा दलितांवर अन्याय झालेले आहे. ब्राह्मणांनी तर भरपूर अन्याय केले, त्यांच्याविषयी तर महात्मा फुल्यांनी पुस्तकच लिहिलेले आहे ब्राह्मणांचे कसब. त्यांनी तर अजूनही आपल्या खूप मोठ्या समाजातला वर्ग जो आहे त्यांचे मेंदू अजूनही गुलाम करून ठेवलेले आहे. आता मी जेव्हा ब्राह्मण म्हणते तेव्हा सगळे ब्राह्मण नाही म्हणत मी, आज इथे असलेले ब्राह्मण जातीतले सगळे नाही, ब्राह्मणी व्यवस्था म्हणते मी. जे संघी विचाराचे लोक असतात, मनुवादी विचारांचे लोक असतात, ज्यांना असं वाटतं की आम्ही म्हणजे लई भारी, आमची जात म्हणजे लई भारी. जसं मराठा समूहामध्येही अनेकांना वाटतं, ओबीसीमध्येही वाटतं, धनगरांनाही काही लोकांना असं वाटतं, वंजारी समाजातल्या अनेकांना वाटतं आम्ही म्हणजे भारी आणि आमच्या खालचे म्हणजे कमी. तर हे जे काही आहे ना, हे सगळंच्या सगळं प्रॉब्लेमॅटिक आहे, ते पहिले सोडून द्या. आणि हा इतिहास आपल्याला जो लाभलाय त्याच्यामुळे आरक्षण द्यावं लागणार आहे. कधीपर्यंत द्यावं लागणार आहे, तर जोपर्यंत आपण सगळे इक्विटेबल येणार नाही, सगळ्या जातीतले. तुम्ही बघा आता समजा मेडिकल कॉलेजला एस सी कॅटेगरीमधले किती लोक येतात, खूप लोक येतात शिकायला. एस टीमधले किती येतात, आदिवासीमधले. आणि समजा त्यां समजा तुमचं कॉलेज आहे, शंभर ॲडमिशन घ्यायचे आहेत, आ लोकसंख्येच्या प्रमाणात इथं फिफ्टी पर्सेंट आपल्याला आरक्षण आहे. जर का मेडिकल कॉलेजमध्ये शंभर ॲडमिशनमध्ये त्यांना आदिवासी समूहामधले समजा दोनच मिळाले, पण शंभरपैकी सात घ्यायचे आदिवासीमध्ये, मग काय करायचं? मग त्याच्यापेक्षा कमी मार्क्स असले तरी पण घ्यावंच लागतं. कारण असं नको व्हायला की शंभर ॲडमिशनपैकी मराठे, ब्राह्मण, तेली, माळी, साळी हेच आहेत आणि आदिवासी दोनच आहेत फक्त, असं होऊ नये. कारण की हा आपल्या या देशाच्या, या राज्याच्या लोकसंख्येचा एक भाग आहे, त्यामुळे निदान सात असले पाहिजे. मग काही वेळेला खूप कमी मार्क्स असले तरी त्यांना घेतलं जातं. हे घेतलं त्यांना तरी लोकांना असं वाटतं इतके कमी मार्क आहे तरी पण घेतलं. पण दादांनो तुम्हाला माहिती आहे, जेव्हा या कॉलेजची पहिली परीक्षा होईल फर्स्ट इयरची, या परीक्षेमध्ये सगळ्यांनाच पास करावं लागतं. या पासिंगच्या मार्कामध्ये काहीच फरक नसतो.
पास व्हायला सगळ्यांना सारखे मार्क घ्यावे लागतात. मग तो ज्याला कमी मार्कात घेतलं होतं ॲडमिशनला त्यांनासुद्धा पासिंगला तेवढाच अभ्यास करावा लागतो, सेकंड इयरला तेवढाच अभ्यास करावा लागतो. जर नसेल त्यां-, त्यांची, अ, तयारी तेवढी तर ते मागे राहतील, पास नाही होणार, नापास होतील. पण जर का ते परीक्षा देऊन पास होत असतील याचा अर्थ त्यांची बुद्धी कुठेही कमी नाही आहे. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचं उदाहरण घ्या. बाबासाहेब, तो, अनेकांना वाटतं कमी बुद्धीचे लोक असतात खालच्या जातीतले. अरे त्यांना शिकण्याची संधीच नाही मिळाली, त्यांना कळलंच नाही पुस्तक काय असतं, तर त्यांची बुद्धिमत्ता आहे की नाही तुम्हाला कसं काय कळेल? बाबासाहेब आंबेडकरांचे शिक्षक खूप चांगले होते, त्यांनी शिकू दिलं, शिकू दिलं म्हणजे शिकायलाच, शिकू द्यायलाच पाहिजे, परंतु जी व्यवस्था होती त्यांना पोरं स्पर्श करायचे नाही, नळावर पाणी पिऊ द्यायचे नाही, दूर बसायचे. बाबासाहेब आंबेडकर वर्गाच्या बाहेर बसायचे, बाकीचे मुलं वर्गात बसायचे, तरी हा मुलगा शिकला, पुढे आला. तेव्हा तुम्हाला कळलं की अरे ह्या जातीत पण बुद्धिमान प्रत्येक जातीमध्ये आहे. संधी किती मिळते, संधी किती दिली जाते, त्यांना परिस्थिती कशी आहे याच्यावर ठरतं की ते किती मार्क्स मिळवणार आहे. हे बुद्धिमत्तेचं जे कॅल्क्युलेशन विश्वास पाटलांनी केलेलं आहे एकदम चुकीचं आहे. इतक्या मोठ्या पदावर गेलेल्या माणसांनी हे असं बोलणं हे कुठेतरी या आरक्षणाचा जो काही लढा आहे ना याला पण बट्टा लावण्यासारखा आहे. याने बदनामी होते या समाजाची, अ, जरांगे पाटलाच्या या एवढ्या, अ, प्रामाणिकपणाची सुद्धा बदनामी होते. कारण लोकांना असं वाटतं की बघा बघा मराठी असे, सगळे मराठी असे आहेत का? नाही. सगळे वंजारी असे आहेत का? नाही. तसंच विश्वास पाटलांनी हे जे काय बोललेलं आहे लवकरात लवकर त्याची माफी मागावी. कमी बुद्धीचे वगैरे मार्क कमी पडले असेल परंतु बुद्धिमत्ता कमी आहे असं नाही. मग तुम्ही हे म्हणता का हो, ते जे पंतप्रधान बसलेले आहेत त्यांनी सांगितलं मैं तो स्कूल में ही नहीं गया. मग तुम्ही कधी असं म्हटलं का कमी बुद्धीचा माणूस पंतप्रधान झालेला आहे का? नाही म्हटलं. शाळेत न गेलेला माणूस, तुम्ही I S U P S सीची परीक्षा दिलेली आहे, तुम्ही कसं काय त्यांना देशाचे बॉस मानता? पहिले याच्यावर बोला आणि मग आता ह्या सगळ्या ह्याच्यातनं बाहेर या. लोक म्हणायला लागले यांना पुरस्कार मिळायचा आहे, म-, म-, हवा असेल म्हणून हे असं बोलतात, ह्या ब्राह्मणी व्यवस्थेने जे घालून दिलं ते ते बोलतात वगैरे वगैरे, जे काय असेल. मला हे बिलकुल पटलेलं नाही आहे आणि म्हणून हा व्हिडिओ, आणि तुमच्यापैकी अनेकांना जरी असं वाटत असेल तर त्यांना हा व्हिडिओ माझा नक्की पाठवा. थांबते. Thank you so much.